गणरायाचे आगमन लवकर होत आहे. शहरातील अनेक तरुण मंडळे सार्वजनिक गणेशोत्सव साजरा करतात. सार्वजनिक ठिकाणी मांडव टाकून बाप्पाची प्रतिष्ठापना केली जाते. यासाठी काही वेळेस खड्डे खणले जातात, तर बऱ्याच वेळेस ते न खणता देखील मांडव उभारणी केली जाते. प्रत्येक मंडळाला खड्डे पावती पोटी किमान दोन हजार इतकी रक्कम महापालिकेला द्यावी लागते. यावर्षी शहरातील बहुतांश रस्ते खड्डेमय झालेत. अशावेळी गणेश मंडळाकडून खड्डा पावती घेणे योग्य नाही. ती घ्यायची झाल्यास आधी रस्ते खड्डेमुक्त करा आणि मगच खड्डा पावती घ्या, अशी मागणी आपचे प्रदेश संघटक सचिव संदीप देसाई यांनी केली. यावेळी शहराध्यक्ष उत्तम पाटील, सूरज सुर्वे, अभिजित कांबळे, विजय हेगडे, मयूर भोसले आदी उपस्थित होते.
कोल्हापुरातल्या शहरातली रस्त्यांची अतिशय दुरावस्था झालेली आहे आणि या पार्श्वभूमीवर आपण सर्वच जण सार्वजनिक गणेश उत्सवाला आपण सामोरं जाणार आहे. या निमित्तानं महानगरपालिकेकडे आम्ही एक मागणी केलेली आहे. महानगरपालिकेला आज आम्ही निवेदन दिलेलं आहे की कोणत्याही परिस्थितीमध्ये शहर खड्डेमुक्त झाल्याशिवाय आपण या गणेशोत्सव मंडळांची खड्डे पावती करू नये. कारण दोन पद्धतीने मांडव घातले जातात, एक रस्त्यावर खड्डा उकरून आणि एक खड्डा न उकरता. सरसकट जी काय महानगरपालिकेची भूमिका आहे की आम्ही खड्डा पावती घेतल्याशिवाय पुढच्या परवानग्या देणार नाहीत, ते कुठंतरी थांबायला पाहिजे. आणि खास करून जोपर्यंत शहरातले रस्ते दर्जेदार होत नाहीत, खड्डेमुक्त होत नाहीत, तोपर्यंत त्यांनी कोणत्याही गणेशोत्सवाच्या मंडळांना एकही खड्डा पावती करू नये अशा पद्धतीचं निवेदन आज आम्ही दिलेलं आहे. सकारात्मक चर्चा या बाबतीत अधिकाऱ्यांशी झालेली आहे. उद्या संध्याकाळपर्यंत याच्यावर अधिकाऱ्यांनी जर महानगरपालिकेनं जर निर्णय घेतला नाही तर नागरिकांच्या रोषाला आणि गणेशोत्सव मंडळांच्या असंतोषाला महानगरपालिकेला सामोरं जावं लागेल. त्याच पद्धतीनं मला कोल्हापुरातल्या सार्वजनिक गणेशोत्सवाच्या मंडळांना एक नम्र विनंती करायची आहे, ही जी काही आपली खड्डेमुक्त कोल्हापूरची लढाई आहे ती आपल्याला पुढे तशीच चालवत ठेवण्याकरता एक माझं नम्र आव्हान आहे की जोपर्यंत कोल्हापूर शहर खड्डेमुक्त होत नाही तोपर्यंत आपण खड्डा पावती करू नये. आणि महानगरपालिकेनं जर जबरदस्ती करायची प्रयत्न केला या खड्डा पावतीच्या बाबतीत तर महानगरपालिकेशी आपण चर्चा करून महानगरपालिकेशी प्रसंगी संघर्ष करून आपण ते थांबवूया. या सगळ्या खड्डेमुक्त लढाईमध्ये आपण सगळी एकत्र येऊया. महानगरपालिकेनं त्वरित निर्णय न घेतल्यास रस्त्यावरच्या लढाई लढण्याचा आम्ही इशारा महानगरपालिकेला देतो आणि उद्या संध्याकाळी या बाबतीतला सकारात्मक निर्णय न झाल्यास पुढच्या आंदोलनाची आम्ही दिशा ठरवू. जय हिंद.